नमस्कार, मी शुभम, kadak khabarमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे फुलवळ या गावामध्ये. नांदेड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कालपासून चालू आहे, तुम्हाला माहित आहे. पण गावाच्या बाहेर, गावातली परिस्थिती तुम्हाला माहित आहे, पण फुलवळमध्ये मी आलो. फुलवळमध्ये जुना पूल आहे. गावामध्ये जो रस्ता जातो एक इकडे जातो आणि गावामध्ये जातो, तो जो जुना पूल आहे तो नेहमी दरवर्षी त्या पुलावरून पाणी जातं आणि आजही गेलेलं आहे पाणी. आता आपण इथं आलो, तुम्ही दृश्य बघू शकता, हे गावातली लोक आहेत आणि अजून सुद्धा त्या पुलावरून पाणी जात आहे. मला तुमचं नाव सांगा.
रत्नाकर दिगंबर गलपवाड.
हे दरवर्षी हे सगळं असंच पाणी जातं गावावरून?
दरवर्षी दसरा दिवाळीपर्यंत पाणी असंच असतो.
मग आता हा सगळा संपर्क तुटलाय, तिकडचे लोक इकडे येऊ शकत नाही, तर आता वाहतुकीचा मार्ग काय आहे का? आताच वाट बघावी लागते की पाणी
वाट बघावं लागते, 2-2, 3-3, 4 तास, 4 तास.
4 तास वाट, 4 तास वाट बघावं लागते.
हो, 4 तास वाट बघावं लागते, दिवसभर बी वाट बघावं लागते. आज दिवसभर झालं पाणी चालूच आहे.
तर हे जे स्थानिक नागरिक आहेत, आता हे म्हणतायत की जवळपास 4 तास वाट बघावी लागेल, कारण दिवसभर झालं पाऊस चालू आहे आणि आता बघू शकता पाण्याचा एवढा फ्लो चालू आहे इथं की कुठलाही माणूस इथून जाऊ शकत नाही. त्यामुळं गावाचा सगळा संपर्क तुटून जातो. ही फुलवळचीच परिस्थिती नाही तर गावागावामधली ही सध्या परिस्थिती चालू आहे. तर प्रशासनाला विनंती आहे की प्रत्येक गावामध्ये काय परिस्थिती आहे आमच्या माध्यमातून आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी सुद्धा इथपर्यंत पोहोचावं.